नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 9व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. 2. मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवून असावं. भगवंताकडे चित्त गुंतवून ठेवावं. श्री महाराज सांगतात, ज्याप्रमाणे आपण या खिशातले पैसे काढून त्या खिशात ठेवतो, तसं प्रपंचातलं आपलं मन काढून भगवंताकडे लावावं. आपण प्रपंचासाठी रोज इतके काबाड कष्ट करतो, परंतु दिवसातून एखादा तास तरी देवाकरता खर्च करतो का, हे आपल्याशीच विचार करून पाहावं. सगळ्यांना प्रपंच हवा आणि देव असला तरी चालेल, म्हणजे प्रपंच तेवढा खरा आहे असं ते मानून चालतात. देवाविषयी मात्र त्यांच्या मनात संशय असतो. वृत्ती कितीही अस्थिर असली तरी ते त्यांना चालतं आणि प्रपंचामध्ये ज्याची वृत्ती स्थिर नाही त्यांनी वाटेल ती मतं प्रतिपादन करावी असं घडतं आणि मग ते एकमेकांना नावं ठेवतात. आपला प्रपंचातला व्यवहार हा असा असतो. आपण प्रपंचाची जितकी काळजी घेतो तितकी जरी देवाची घेतली तरी खूप होईल. प्रपंचात पैसा अडका असावा, बायको मुलं असावीत, शेतीवाडी, नोकरीधंदा, इतर वैभव असावं आणि त्याबरोबर भगवंतही असावा असं आपल्याला वाटतं. प्रपंचाची स्थिती कशी असो, मला भगवंत हवाच असं आम्हाला तळमळीनं मनापासून वाटत नाही. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी स्वभावतः अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता केलेलं कर्म हे कर्तव्यच होय. ते कर्तव्य सांभाळून नीतिधर्माने वागून आपला प्रपंच करा आणि भगवंताचं स्मरण ठेवा. मग तुमचा प्रपंचच परमार्थ रूप बनून भगवंताचं प्रेम तुम्हाला मिळेल, हा माझा भरवसा तुम्ही बाळगा. 3. आपलं खरं समाधान भगवंताजवळ आहे आणि ते मिळवण्यासाठी भगवंताचं प्रेम आम्हाला लागणं जरूर आहे. श्री महाराज सांगतात, आईचं मुलावरचं प्रेम स्वाभाविक असतं. तिला मुलावर प्रेम कर म्हणून शिकवण्याची जरूर नसते. याप्रमाणे भगवंतावर आपलं प्रेम असणं जरूर आहे. आईकरता रडत असलेलं मूल आई भेटल्याशिवाय रडणं थांबवत नाही. त्याप्रमाणे समाधानाकरता, आनंदाकरता धडपडणारा आपला जीव परमेश्वर प्राप्त झाल्याशिवाय शांत राहू शकत नाही. परंतु आपलं हृदय विषयानं इतकं भरलेलं आहे की तिथे भगवंताच्या प्रेमाला जागाच राहिली नाही. बरं, भगवंताचं प्रेम मुद्दाम तिथे घातलं तर ते आत न राहता बाहेर पडतं आणि वाऱ्यावर उडून जातं.
सामानाने भरलेली जशी एखादी खोली असते तसं आपलं हृदय आहे. या हृदयाचा संबंध भगवंताशी जोडण्यासाठी आपल्या हृदयातलं सामान म्हणजे विषय खाली करून त्याच्या जागी भगवंताचं प्रेम भरणं जरूर आहे. पुष्कळ पुण्यकर्म केली पण काहीतरी विषयाचा हेतू धरून केली तर काय उपयोग? आपण विषयाकडे दृष्टी ठेवून कर्म करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो, याला काय करावं? दैत्य दानवांनी सुद्धा भगवंताची तपश्चर्या केली आणि समर्थांनीही केली, पण दानवांनी हेतू धरून केली म्हणून त्यांना विषयाचा लाभ झाला, पण भगवंत अंतरला. या उलट समर्थांना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको होता. त्या लाभातच त्यांनी सर्वस्व मानलं. भगवंताचा हात तर पुढे आहेच, आपलाच हात त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. सत्ययुगात जो राम होता तोच आजही आहे, पण माझा भावच कमी झाला त्याला काय करावं? म्हणून भगवंताला अनन्य शरण जाऊन तुझ्या नामाचं प्रेम मला दे अशी काकुळतीने त्याची प्रार्थना करावी. म्हणजे नामाचं प्रेम आपोआप वाढेल आणि भगवंताचं खरं दर्शन घडेल. गोपींनी श्रीकृष्णावर जे प्रेम केलं ते देहाला विसरून केलं. त्याच्यापुढे त्यांनी सर्वस्व तुच्छ मानलं आणि त्यामुळेच कृष्णालाही गोपींवर तसंच प्रेम करणं भाग पडलं. गोपी त्याला अनन्य शरण होऊन राहिल्या, तसं प्रेम करावं. मनाला उलटं केलं की नाम हा शब्द तयार होतो. याचा अर्थ असा की नाम घेणं म्हणजेच मनाची विषयाकडे असलेली ओढ उलटी फिरवणं. प्रपंचातलं आपलं कर्तव्य केल्यावर जी परिस्थिती निर्माण होईल तिच्यामध्ये अत्यंत समाधानाने राहून नामस्मरणात काळ घालवावा. 4. नामस्मरण सतत केल्यामुळे आज ना उद्या भगवंताचं प्रेम येईलच. श्री महाराज सांगतात, आता प्रेम ठेवा नामी, कृपा करील चक्रपाणी. नामात प्रेम येईल असं करावं. भगवंत आपल्या नामस्मरणात आहे. प्रपंचाच्या गर्दीमध्ये भगवंताचं स्मरण ठेवण्यासाठी उत्सव, सण, पुण्यतिथ्या वगैरे असतात. खरोखर प्रापंचिकाला कितीतरी पाश आहेत. पैसा, लौकिक, मुलं, मित्र, आप्त वगैरे सर्व पाशच आहेत. अशा अनेक पाशांमध्येही नाम आवडीनं घेणं किती कठीण आहे. त्यामध्ये टिकणारा मनुष्य चांगला भक्कम असला पाहिजे. नामाच्या मागे भगवंताचं अस्तित्व आहे म्हणून नामात सत्संगतीही आहे. नामाशिवाय दुसरं सत्य नाही, दुसरं साधन नाही, हा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहवत नाही आणि ते घेतल्यामुळे त्याच्या सहवासाने त्याचं प्रेम येतं. पोराबाळांवर जितकं प्रेम करता तितकं प्रेम भगवंतावर करावं. बायको मुलांच्या प्रेमाकरता आपण केवढा त्याग करतो, मग परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरता क्षुद्र वासनांचा त्याग आपण का करू नये? खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो. आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावं म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. 5. ज्याला भगवंताचं प्रेम जोडायचं आहे त्याने जगाचा नाद सोडायला पाहिजे. श्री महाराज सांगतात, आपल्याला जगतातला मान, लौकिक, पैसा, विषय इत्यादी काही नको असं वाटतं का? जगाच्या मागे लागाल तर आपलं साधन बुडवून बसाल. जगाकडे पाठ फिरवल्याशिवाय भगवंत मिळत नाही. जगाची आशा आसक्ती सोडल्याशिवाय परमेश्वराला आपली हाक कशी पोहोचेल? तुम्ही सतत भगवंताचं नाम घ्यावं आणि मनापासून भगवंताला आळवावं. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. 6. कोणत्याही परिस्थितीत नामाला सोडू नका. भगवंताच्या नामानेच त्याचा सहवास घडेल आणि त्याचं प्रेम उत्पन्न होईल. श्री महाराज सांगतात, भगवंताची खरी आवड उत्पन्न व्हायला पाहिजे. देवा वाचून आपलं नडतं असं वाटलं पाहिजे. ज्याचा आपण सहवास करतो त्याचंच प्रेम आपल्याला लागतं. ज्याचं प्रेम लागतं त्याचीच आपल्याला नड भासते. प्रवासात आपल्याला कोणी चांगला माणूस भेटला, आपण त्याच्यापाशी बसलो, त्याच्याशी बोललो की त्याचं प्रेम आपल्याला लागतं. आगगाडीच्या 4 तासाच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होतं तर नामस्मरणाने प्रेम का उत्पन्न होणार नाही? थोड्याशा सहवासाने जर इतकं प्रेम उत्पन्न होतं तर भगवंताचा अखंड सहवास ठेवल्यावर त्याचं किती प्रेम मिळेल? सहवासाने प्रेम वाढतं, म्हणून भगवंताच्या नामाचा सतत सहवास ठेवावा. ज्याला नामाचं प्रेम आलं त्याने भगवंताला आपलंसं केलं यात शंका नाही. घरादारावर प्रेम सहवासाने बसतं, मग नामाचा सहवास केला तर प्रेम का नाही लागणार? देहाशी अनंत जन्माचा सहवास असतो, म्हणून देहावर प्रेम जडून देहबुद्धी येते. नामाचा सहवासही पुष्कळ म्हणजे सतत करावा, म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडतं. आपण ज्याचा सहवास करावा त्याचं प्रेम येतं. भगवंताविषयी प्रेम कसं उत्पन्न होईल हे पाहावं. सहवासाने आणि निश्चयाने परमेश्वराचं प्रेम येतं. पुष्कळ दिवस एका घरात राहिल्यामुळे त्या घराविषयी नाही का आपल्याला प्रेम येत? नापसंत नवऱ्याशी जरी लग्न झालं तरी मुलगी निश्चयाने त्याच्यावर प्रेम करायला शिकते. आपलं प्रेम प्रपंची लावलं आहे ते रामनामी लावायला पाहिजे. राम आपल्या हृदयात आहे ही भावना ठेवावी. 7. भगवंताचं प्रेम भगवंता वाचून इतर कोणाला देता येणार नाही, तोच ते देऊ शकतो. श्री महाराज सांगतात, भगवंत जर कृपण असेल तर तो नामभक्ती देण्यात आहे. तुझ्या नामाचं प्रेम दे असं मागावं. बाकी सगळं देईल पण नामप्रेम तो फार क्वचित देतो, म्हणून आपण तेच मागावं. नामाच्या अनुसंधानात राहावं आणि आनंदात असावं. 8. भगवंताच्या नामाला नीती हे पथ्य आहे. ते सांभाळून जो वागेल त्याचं भगवंतावरचं प्रेम वाढेल. श्री महाराज सांगतात, मी त्रिवार सत्य सांगतो की नीतीने वागून जो नामात राहील त्याला नामाचं प्रेम लागल्याशिवाय राहणार नाही. 3 गोष्टींना अत्यंत जपा.
परस्त्री माते समान माना, परधन आणि परनिंदा विष्ठेसारखी माना आणि कशाही परिस्थितीत नामस्मरणाला सोडू नका. तुम्हाला भगवंताचं प्रेम खात्रीने लागेल. 9. भगवंतच आपल्याकडून सर्व कर्म घडवत असतो, त्याच्या प्रेरणेनेच सर्व घडतं आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवली म्हणजे भगवंतावर प्रेम जडतं. श्री महाराज सांगतात, भगवंतांनी आपल्याला बुद्धी दिली आणि ती चालवून आपण काम करतो, म्हणजे भगवंतच आपल्याकडून सर्व कर्म घडवत असतो, त्याच्या प्रेरणेनेच सर्व घडतं आहे अशी भावना प्रत्येक कर्मात ठेवावी म्हणजे भगवंतावर प्रेम जडतं. निदान कर्म झाल्यावर तरी भगवंताचं स्मरण करून ते प्रेम जडेल. आपल्या हातून घडणारं प्रत्येक कर्म भगवंताच्या कृपेने होत आहे ही भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणजे हवं नको पण नाहीसं होऊन भगवंताच्या ठिकाणी प्रेम उत्पन्न होईल. 10. देवदेवतांच्या उत्सवाचा हेतू हा भगवंताचं प्रेम वाढीला लागावं हाच आहे. श्री महाराज सांगतात, आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे. देवदेवतांच्या उत्सवाचा हेतू हा भगवंताचं प्रेम वाढीला लागावं हाच आहे. उत्सव काय, सण काय, धार्मिक कृत्य काय, तीर्थक्षेत्र, पूजापठण इत्यादी सर्वांचं कार्य भगवंताचं प्रेम मिळवणं हेच मुख्यतः आहे. उत्सवामध्ये भगवंताचं प्रेम हे मुख्य आहे. बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावेत. 11. देवाचं प्रेम यायला त्याची भीती गेली पाहिजे. श्री महाराज सांगतात, जी भीती आपल्याला भूताखेतांची वाटते तीच देवाबद्दल वाटली तर आपल्याला त्याच्याबद्दल प्रेम कसं उत्पन्न होणार? तेव्हा प्रथम देवाबद्दलची भीती मनातून काढून टाका. देव कधीही कोणाचं वाईट करणार नाही याची खात्री बाळगा. परमेश्वर दयेचा सागर आहे. आपल्या बाळाला दुःख व्हावं असं माऊलीला कधी वाटेल का? 12. भगवंताचं प्रेम येण्यासाठी आपलं अंतःकरण दुर्गुणापासून स्वच्छ केलं पाहिजे. श्री महाराज सांगतात, भगवंताच्या नामाचं प्रेम यायचं असेल तर अंतःकरण शुद्ध पाहिजे. अंतःकरण द्वेषाने, मत्सराने, अभिमानाने भरलेलं असू नये. एकमेकांवर प्रेम करावं, घरातून सुरुवात करावी. निस्वार्थीपणाने प्रेम करणं हाच खरा परमार्थ आहे. आपला जन्मजात स्वभाव जरी वाईट असला तरी अभ्यासाने तो खात्रीने सुधारता येईल. जोपर्यंत आपल्या अंतःकरणात अवगुण आहेत तोपर्यंत आपली प्रगती होणं फार कठीण आहे. शेत पेरण्यासाठी ज्याप्रमाणे जमिनीची मशागत करायला पाहिजे त्याप्रमाणे भगवंताचं प्रेम येण्यासाठी आपलं अंतःकरण दुर्गुणापासून स्वच्छ केलं पाहिजे. एकदा असं अंतःकरण शुद्ध झालं म्हणजे भगवंता वाचून दुसरा कोणी नाही भावना टिकवणं म्हणजेच अनुसंधान ठेवणं फारसं जड जात नाही. अनुसंधान हे आपलं ध्येय ठरवून त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी कराव्या. त्याकरता सर्वांनी मनापासून नाम घ्यावं आणि आनंदात राहावं.
आपल्या अंतःकरणामध्ये निंदेची घाण आहे, म्हणजे आपल्या विहिरीमध्ये खारट पाणी आहे. समजा वरचं खारट पाणी काढून टाकलं आणि जास्त खोल खणलं तर एखाद्या वेळी गोड्या पाण्याचा झरा लागण्याचा संभव असतो. मग त्या विहिरीचं पाणी गोड होईल. तसं आपण जर अभिमान टाकला, निंदा बंद केली आणि अंतर्मुख होऊन भगवंताला शोधला तर त्याच्या प्रेमाचा झरा लागून आपलं अंतःकरण त्या प्रेमाने भरून जाईल. जो भगवंताच्या प्रेमात तल्लीन झाला त्याला बाकीच्या गोष्टींची आठवण राहत नाही. जो भगवंताच्या प्रेमात रमला तो खात्रीने सुखी बनला, कारण त्याची देहबुद्धी पळून जाते. म्हणून भगवंताला अशा प्रेमाने आळवावं की त्याच्या डोळ्यात पाणी यावं. आळवताना आपल्या डोळ्यात पाणी आलं की भगवंताच्या डोळ्यात पाणी येतं. 13. नाम हे प्रेमस्वरूपच आहे, म्हणून आपण नाम घेतलं की भगवंताचं प्रेम येईलच. श्री महाराज सांगतात, अत्यंत आवडीच्या गोष्टीबद्दल जे प्रेम आपल्याला वाटतं तेच प्रेम भगवंताबद्दल वाटावं. भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही. निस्वार्थ बुद्धीच्या प्रेमानेच भगवंताला बद्ध करता येतं. प्रेमाने जग जिंकता येतं. प्रेम ही भगवंताची वस्तू आहे. प्रेम करायला आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी. सर्वांशी अत्यंत प्रेमाने, निष्कपट प्रेमाने वागावं. आपलं बोलणं अगदी गोड असावं. प्रेम करायला गरिबी आड येत नाही आणि श्रीमंती असेल तर फार द्यावं लागत नाही. नामाचं प्रेम नामातूनच उत्पन्न होतं. देवाला देता येईल असं एक नामच आहे, ते घेऊन आपल्याला तो समाधानात ठेवतो. निर्गुणाला एक जुळं झालं, ते म्हणजे नाम आणि प्रेम. दोन्ही एकमेकांना अतिशय चिकटून आहेत. एकाला धरलं की दुसरं त्याच्या मागे येतं. आज आपलं प्रेम अनेक वस्तूंवर, व्यक्तींवर, पैशावर, विद्येवर, देहावर, लौकिकावर गुंतलेलं आहे. त्या कारणाने भगवंतावर प्रेम करून त्याच्या मागे नाम येईल. पण आपण नामाला वश करून घेऊ शकतो. ते झालं की भगवंताचं प्रेम आपोआप येईल. खरोखर भगवंताला आपल्या प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही. ते प्रेम आतून यायला पाहिजे. परंतु परमेश्वराबद्दल खरं प्रेमच उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे. परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला, मग ती त्याला ऐकू कशी जाणार? भगवंताला फक्त आपल्या निष्ठेची गरज आहे. 14. भगवंताचं प्रेम लाभण्यासाठी आणि नामात गोडी उत्पन्न होण्यासाठी त्या नामामध्ये थोडी श्रद्धा घालावी. श्री महाराज सांगतात, वनस्पतीच्या पाल्याचा रस काढण्यासाठी काही पाल्यांमध्ये मध घालावा लागतो, काहीमध्ये दूध, तूप किंवा पाणी घालावं लागतं. तसं भगवंताचं प्रेम लाभण्यासाठी आणि नामात गोडी उत्पन्न होण्यासाठी त्या नामामध्ये थोडी श्रद्धा घालावी. अडाणी लोकांना नाम घ्यायला सांगितलं तर ते लगेच घेणं चालू करतात, परंतु विद्वान लोक मात्र नामाचं प्रेम असेल तरच मी नाम घेईन असं म्हणतात. विषयरूपी सापाचं विष उतरलेलं नसल्यामुळे भगवंताचं अमृतासारखं गोड नाम आपल्याला गोड लागत नाही. याकरता या क्षणापासूनच नाम घ्यायला सुरुवात करावी. रामाची सर्वच कृती गोड, आकृती गोड, मग त्याच्या नामात किती गोडी असली पाहिजे? पण आपल्या अंतरात थोडा तरी सद्भाव, विश्वास पाहिजे. अंतरी थोडं तरी नामप्रेम असावं, मग नामस्मरणात फार आनंद येईल. आपल्यामध्ये प्रेम नाही असं आपल्याला वाटतं, पण प्रेम नाही कसं? प्रेम आहे, पण ते आपण प्रपंचाला लावलेलं आहे. तेच रामनामात लावायचं आहे. ठरलेली वेळ आणि ठरलेले साधन असावं, म्हणजे त्यात प्रेम येतं. प्रकरण 10, नाम आणि भगवंत. मागील प्रकरणात भगवंताचं आणि त्याच्या नामाचं प्रेम कसं उत्पन्न होईल हे आपण पाहिलं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जसजसं नामस्मरण होऊ लागतं तसतशी भगवंताविषयीची आस्तिक्य बुद्धी आपल्या अंतःकरणात अधिक तीव्रतेनं प्रकट होत जाते. शरणागती वाढू लागते. त्यातूनच परमेश्वरीय शक्तीचं स्वरूप आपल्यासमोर उलगडत जातं. मनाच्या अंतरंगात ही जाणीव उत्पन्न होऊ लागते की खरी उपासना, कळकळ ही सगळ्याच्या पलीकडे आहे. आपल्या सद्गुरूंनी सांगितलेल्या प्रत्येक शिकवणीत आणि साधनात ही उपासना दडलेली आहे. श्री महाराज सांगतात की नाम आणि भगवंत एकमेकांना चिकटूनच आहेत. नाम घेतलं की भगवंत त्यामागे येतोच आणि एकदा भगवंताविषयीची श्रद्धा मनात उत्पन्न झाली की त्यायोगे अंतरंगात बदल घडून यायला सुरुवात होते. सद्गुरूंनी सांगितलेलं साधन अधिक तीव्रतेनं होऊ लागतं. आपल्या अंतरंगात परमेश्वरीय शक्तीचं प्रकटीकरण होऊ लागतं. प्रस्तुत प्रकरणात भगवंताचं स्वरूप कसं आहे? आजच्या युगात भगवंताचा सगुण अवतार नसला तरी नामावतार हाच भगवंताचा अवतार कसा आहे आणि सतत नाम घेतल्यामुळे देहबुद्धीचा कसा विसर पडतो इत्यादी बाबींचा परामर्श घेतलेला आहे. 1. नाम आणि भगवंत हे एकमेकांना चिकटूनच आहेत. नाम घेतलं की भगवंत हा मागे येतोच. श्री महाराज सांगतात, जेथे नाम तेथे राम, हा ठेवावा विश्वास, कृपा करील रघुनाथ खास. देवाला पाहण्याची दृष्टी वेगळी आहे, तो या डोळ्यांनी दिसणार नाही. आपल्याला भगवंत पाहायचा असेल तर एकच उपाय, भगवंताच्या नामात राहावं. भगवंत सगळीकडे भरलेला असल्यामुळे त्याला जाणं येणं नाहीच, आपण मात्र त्याला पाहणं जरूर आहे. ज्याची भावना प्रगल्भ झाली असेल त्यालाच परमेश्वराचं अस्तित्व जाणवेल, इतरांना नाही. तशी भावना उत्पन्न होण्यासाठी परमेश्वराच्या स्मरणाची आवश्यकता असते. नामाने भगवंताचं स्मरण होतं. भगवंताच्या नामाशिवाय मला काही कळत नाही असं ज्याला कळलं त्याला सर्व कळलं.
भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रकट व्हायचा असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने तो हळूहळू प्रकट होत जाणं हेच खरं हिताचं आणि कायमचं असतं. डोक्याला हात ठेवून चमत्कार होणं, काहीतरी तेज दिसणं, दृष्टांत होणं इत्यादी गोष्टी तात्पुरत्या असतात. देव आणि नाम हे दोन्ही भिन्न नाहीतच. नाम एकदा मुखात आलं की देव हातात आलाच. मुलं पतंग उडवतात. एखादा पतंग आकाशात इतका उंच जातो की तो दिसेनासा होतो, तरी तो पतंग उडवणारा म्हणतो, माझ्या हातात आहे पतंग. कारण पतंगाचा दोरा त्याच्या हातात असतो. जोपर्यंत अखंड नामस्मरणाची दोरी आपल्या हातात आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या हातात आहे. ती दोरी सुटली की परमेश्वर सुटला. भक्त, भगवंत आणि नाम हे तिन्ही एकरूपच आहेत. देवाचं देव पण त्याच्या नामात आहे. नाम हे परमात्मा स्वरूपच आहे. मनाने भगवंताचं होणं हे भक्तीचं मर्म आहे. बुद्धीने निश्चय करावा आणि मन भगवंताकडे लावावं की इंद्रिय तिकडे बळजबरीने जातीलच. राम उपाधिरहित आहे आणि त्याचं नामही उपाधिरहित आहे. म्हणून ज्याप्रमाणे खडक किंवा वाळू पाण्याशी मिसळत नाहीत, साखर किंवा मीठच पाण्यात विरघळतं आणि समरस होतं, तद्वत रामाशी त्याचं नामच समरस होतं. झाडांच्या मुळांना पाणी घातलं की त्याच्या सर्व भागांना ते पोचतं. तसं भगवंताचा विसर पडू न दिला म्हणजे सर्व काही बरोबर होतं. 2. भगवंत हा अत्यंत दयाळू आहे. श्री महाराज सांगतात, भगवंतानी भरताला भाऊ म्हणून तारला, बिभीषण शरणाला म्हणून त्याला तारला आणि रावणाचा शत्रू म्हणूनही तारला. पण त्याने सोडलं कोणालाच नाही. जसा भगवंत जोडायला नामाशिवाय दुसरा कोणताच सोपा उपाय नाही. आपल्यावर किती संकट आलं किंबहुना आपलं काही वाईट झालं की आपण म्हणतो, देवाने असं कसं केलं? असं म्हणणं यासारखं दुसरं पाप नाही. देवावर विश्वास न ठेवणारा माणूस यापेक्षा एक वेळ परवडला, कारण तो देवाने वाईट केलं असं तरी म्हणणार नाही. देव खरोखर अत्यंत मायाळू आहे. त्याला कुणाचंही दुःख सहन होत नाही. कोणत्या आईला आपल्या मुलाला दुःख कष्ट झालेलं आवडेल? म्हणून देवाने माझं वाईट केलं ही खोटी समजूत प्रथम मनातून काढून टाका. परमेश्वर मातेप्रमाणेच अत्यंत प्रेमळ आणि ममताळू आहे. त्याला आपल्याला भेटायची अतिशय इच्छा आहे, परंतु जोपर्यंत आपण आपल्या अंगावरची अपवित्र आवरणं काढून टाकत नाही तोपर्यंत परमेश्वर आपल्याला जवळ घेत नाही. 3. भगवंताचं नाम हे औषध आहे. भगवंताची प्राप्ती हे त्याचं फळ आहे. औषध मात्र थेंब थेंब आणि सतत पोटात गेलं पाहिजे. श्री महाराज सांगतात, आजारी माणसाला 3 गोष्टी कराव्या लागतात: कुपथ्य टाळणं, पथ्य सांभाळणं आणि औषध घेणं. त्याचप्रमाणे भवरोग्यालाही 3 गोष्टी कराव्या लागतात. मुख्य ध्येय परमात्मप्राप्ती, त्याच्या आड जे येईल ते कुपथ्य, म्हणजे दुस्संगती, अनाचार, अधर्माचरण, मिथ्या भाषण, द्वेष, मत्सर वगैरे, त्याचा त्याग करावा. परमात्मा प्राप्तीला जे सहाय्यक पोषक म्हणजेच सत्संगती, सद्विचार, सद्ग्रंथवाचन आणि सदाचार.
ते पथ्य सांभाळावं आणि अखंड नामस्मरण करावं, हेच औषध सेवन होय. 4. मनुष्यजन्म येऊनही भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचं फार नुकसान आहे. श्री महाराज सांगतात, आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो हीच आपण भगवंताचं होण्याची खूण आहे. भोग आणि दुःख यात वेळ न घालवता भगवंताकडे लक्ष दिलं पाहिजे. याच जन्मात सुविचाराने आणि सद्बुद्धीने भगवंत आपलासा करणं हे आपलं खरं कर्तव्य आहे. याकरता सतत त्याचं ध्यान करावं आणि मनातून आपण भगवंताशी काही ना काही कारणाने संबंध ठेवावा, त्याच्याशी बोलावं, त्याचं नाम घ्यावं, भगवंतावर निष्ठा ठेवावी, प्रेम ठेवावं. भगवंत कष्टसाध्य नसून सहज साध्य आहे. कर्ममार्ग, उपासना मार्ग, नवविधा भक्ती यांनी गाठण्याचं ध्येय एकच आहे. लग्नात ज्याप्रमाणे अमुक एक खर्च मी जास्त करीन, दुसरा कमी करीन असं माणूस म्हणतो, पण मुख्य कार्य हे की मुलीला नवरा गाठून देणं, त्याप्रमाणे भगवंताची भेट होणं हे मुख्य आहे. नवविधा भक्तीचा श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण इत्यादी क्रम हा सृष्टीक्रमाला धरून आहे. जन्माला आल्यावर पहिलं श्रवण म्हणजे ऐकणं, मग कीर्तन म्हणजे बोलणं आणि त्यानंतर नामस्मरण म्हणजे कृती. नामस्मरण होऊ लागलं की काम झालं, कारण त्यापुढील सर्व भक्ती नामस्मरणात येतात. परमात्मा फक्त विद्वानांचा किंवा श्रीमंताचा नसून तो सर्वांचा आहे. भगवंत सर्वांचा आहे म्हणून सर्वांना तो सुसाध्य असला पाहिजे. एखादा गणिती हिशोब लवकर करू शकतो, परंतु खेडेगावातले अडाणी लोक गणित न शिकताही हिशोब बरोबर करतात आणि त्यांचा व्यवहार बरोबर चालतो. तसं विद्वानाला कदाचित भगवंत लवकर प्राप्त होईल, पण अडाणी माणसाला देखील तो प्राप्त होऊ शकेलच. भगवत प्राप्तीसाठी एक सुलभ उपाय आहे. भगवंताशी आपलं नातं जोडावं, कोणतं तरी नातं लावावं. भगवंत माझा स्वामी आहे, मी त्याचा सेवक आहे. तो माता मी लेकरू, तो पिता मी पुत्र, तो पती मी पत्नी, तो पुत्र मी आई, तो सूत्रधार मी भावलं, असं काहीतरी नातं लावावं. प्रेम केल्यामुळे प्रेम वाढतं, तसं भगवंताविषयीचं प्रेम कोणाचं तरी नातं लावून वाढवावं. किंबहुना तो स्वभावच व्हावा म्हणजे भगवत प्राप्ती सुलभ होते. आपण भगवंताचं नाम घ्यायला सुरुवात करूया. तेच नाम भगवंताची प्राप्ती करून द्यायला समर्थ आहे. भगवंत हा सर्वांना साध्य आहे, फक्त काही न करणाऱ्याला तो साध्य नाही. 5. भगवत प्राप्तीला शरणागतीशिवाय मार्ग नाही आणि शरणागतीला नामस्मरणासारखा उत्तम उपाय नाही. श्री महाराज सांगतात, शरणागती म्हणजे मी करता ही भावना किंवा अभिमान नाहीसा होऊन सर्व कर्तृत्व परमेश्वराचं आहे ही दृढ भावना होणं. आई आपल्याजवळ आहे या भावनेने मूल जसं निर्भय असतं, तसं भगवंत आपल्यापाशी आहे या भावनेने आपण निर्धास्त असावं. जो भगवंताचा झाला त्याला जगण्याचा कंटाळा कधीच येणार नाही. मी भगवंताचा आहे या भावनेने जो राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल. भगवंताच्या दास्यात जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीत नाही.
भगवंताची प्राप्ती व्हायला शरणागती पाहिजे. मी उपाधिरहित बनणं ही शरणागती आहे. माझेपणाची जी उपाधी आहे ती नाहीशी करायची असेल तर साधन तसंच पाहिजे. इतके उपाधिरहित साधन नामाशिवाय दुसरं कोणतंही नाही. ते साधन तुम्ही करा, सर्व चमत्कार करता येतात, पण भगवंताला शरण जाणं फार कठीण आहे. आपला अहमपणा खरोखर किती खोल गेला आहे पहा. समोर दिसत असलेल्या गोष्टींकडे बेमालूम डोळे झाक करून आपण आपल्या दोषाचं खापर बिनदिक्कत दुसऱ्यावर फोडायला तयार होतो. आपला मुलगा आपल्या डोळ्यादेखत दुसऱ्याच्या संगतीने बिघडला असं आपण म्हणतो. म्हणजे संगतीचा परिणाम केवढा असला पाहिजे. मग सत्संगतीत असताना आपल्यात सुधारणा का बरं दिसू नये? याचं मुख्य कारण आपण स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नच करत नाही. याकरता एकच खात्रीचा उपाय म्हणजे भगवंताला अनन्य भावाने शरण जाणं. 6. आजच्या युगात भगवंताचं नाम हाच भगवंताचा अवतार आहे. कलियुगात अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. श्री महाराज सांगतात, सुष्टांचं रक्षण आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी मी अवतार घेतो, असं भगवंतांनी गीतेत सांगितलेलं आहे. आजकाल पाहू गेलं तर असं दिसतं की सुष्टांचं अस्तित्वच जवळजवळ दुर्मिळ झालं आहे. म्हणजे ज्यांचा खळ झाला असता अवतार घ्यावा ते सुष्टच नामशेष झाले आहेत. मग अवतार तरी कुणासाठी आणि कसा घ्यावा? आजची परिस्थिती आणि पूर्वीच्या काळची परिस्थिती यात फरक आहे. पूर्वी सद्वासना सूक्ष्मपणे का होईना जिवंत होती, पण स्थूल प्रकट कृती दुर्घट झाली होती. सद्वासना उघडपणे कृतीत आणणं कठीण होतं. त्यावेळी स्थूलात येऊन कार्य करणंच जरूर होतं. अशा वेळी अवतार घेऊन म्हणजे सगुण रूप धारण करून भगवंतांनी कार्य केलं. आताचा प्रश्न दुर्वासना जाऊन सद्भावना कशी उत्पन्न होईल हा आहे. म्हणजेच कार्य सूक्ष्मातलं आहे. म्हणजे उपाययोजना सूक्ष्मातच केली पाहिजे. वासना बदलायला तितकाच जबरदस्त उपाय पाहिजे आणि तो म्हणजे भगवंताचं नाम. चालू परिस्थितीशी झगडून मार्ग काढून देणारा जर कोणता अवतार असेल तर तो भगवंताच्या नामाचाच आहे. हे कार्य भगवंतांनी सगुण रूप धारण करून होणं कठीण आहे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम त्याचं नाम करत असतं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.